श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर मी स्वागत करते. आपण आज राखी पौर्णिमेविषयी माहिती जाणून घेणार आहोत की Rakhi Purnima ही आपण केव्हा, कधी आणि का आणि कशी करायची आहे त्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. Rakhi Purnima ही पौर्णिमा चालू असताना साजरी करायची असते. आता पौर्णिमा ही आज दुपारी 2 वाजून 13 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तिची समाप्ती उद्या 1 वाजून 15 मिनिटांना आहे. तर मग आपल्याला या कालावधीमध्ये Rakhi Purnima ही साजरी करायची आहे. म्हणजे याच कालावधीमध्ये आपल्याला आपल्या भावांना राख्या बांधायच्या आहेत. तर मग आता 2 दिवस पौर्णिमा आली तर आपण हे कसं करायचं? तर आपण काय करायचं आहे की Rakhi Purnima ही उद्या तुम्ही Rakhi Purnima सकाळी साजरी करू शकतात. आणि आपल्याला काय करायचं आहे की राखी ही उद्या पौर्णिमा चालू असतानाच बांधायची आहे. आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे. अगोदर राखी, पहिली राखी ही महाराजांनाच बांधायची आहे आणि राखी गणपतीला किंवा महाराजांना बांधून मगच आपल्या भावांना बांधायची आहे. मी दरवर्षी पहिले गणपतीला बांधून मग महाराजांना बांधून मी माझ्या भावाला राखी बांधत असते. त्याप्रमाणे तुम्ही पण करायचं आहे. याच्याने काय होतं याचं कारण मी तुम्हाला सांगते. आपण जर आपल्या देवाला राखी बांधली आणि आपण बाजारातनं जी राखी आपण भावासाठी आणली आहे ती राखी जर आपण महाराजांच्या चरणाशी ठेवली आणि आपण जर महाराजांना प्रार्थना केली की महाराज तुम्हीच करता धरता आहेत, तुम्हालाच माझ्या भावाचं संरक्षण करायचं आहे, त्याला वाईट काळापासून लांब ठेवायचं आहे, ही विनंती आपण जर महाराजांना करून भावाला राखी बांधली तर एका वर्षासाठी भावाचं संरक्षण महाराज करत असतात. तर विचार करा तुम्ही किती महत्वाची सेवा आहे ही. आणि मनामध्ये कोणतीही शंका, लाल राखी काळी राखी असं काहीच येऊ द्यायचं नाही. बाजारात काही काही बहिणी भावासाठी स्वतः घरी राख्या बनवत असतात, काही चांदीच्या आणत असतात, काही दोऱ्यांच्या बांधून भावांची Rakhi Purnima साजरी करत असतात. बहिणीने ही सेवा जर केली तर तिला कोणतंही टेन्शन घ्यायची गरज नाही, मनामध्ये शंका अशंका आणायची गरज नाही, भावांना काहीच होणार नाही. मी महाराजांच्या याच्याने तुम्हाला सांगत आहे. आपण काय करायचं, Rakhi Purnima चालू असताना जेव्हा तुम्ही Rakhi Purnima साजरी करणार तर अगोदर महाराजांना मूर्ती किंवा फोटो जे असेल तुमच्या घरामध्ये ते पाटावर ठेवून ज्याप्रमाणे आपण भावांना आसन ग्रहण करून त्यांना राखी बांधत असतो त्याचप्रमाणे आपल्याला महाराजांना पण राखी बांधायची आहे. महाराजांजवळ आपण बाजारातनं आणलेल्या राख्या ह्या सगळ्या ठेवून महाराजांची व्यवस्थित पूजा करून त्यांना धूप दीप दाखवून त्यांना राखी अर्पण करायची आहे, बांधायची आहे आणि आणलेल्या ज्या राख्या आहे त्या आपल्याला आपल्या महाराजांजवळ ठेवायच्या आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज करता धरता तुम्हीच आहेत, तुम्हालाच माझ्या भावांचं संरक्षण करायचं आहे, याप्रमाणे आपल्याला करायचं आहे.
आणि मगच आपल्याला ती राखी भावाला बांधायची आहे. मनात कोणतीही शंका नका येऊ देऊ, काहीच होणार नाही तुमच्या भावांना. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर याच्याविषयी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.